आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी पुरुषोत्तम कुलकर्णी. ठळक घडामोडी. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त आज विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन. सोलापूरसह जिल्ह्यात महाशिवरात्रीचा सोहळा भक्तिभावानं साजरा आणि श्री तुळजाभवानीच्या मंदिराला लवकरच सोन्याची झळाळी प्राप्त होणार. आता घडामोडी विस्तारानं. मराठी भाषा गौरव दिन आणि कविवर्य कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्त आज सोलापुरात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या वतीनं टिळक सभागृहात सायंकाळी सहा वाजता मायबोलीची कहाणी हा कार्यक्रम होईल. त्यात कवी आणि साहित्यिकांचा उलगडलेला प्रवास असणार आहे. यामध्ये संहिता संशोधन रजनीश जोशी यांचं असून संगीत प्रशांत देशपांडे यांचं असणार आहे. यामध्ये रजनीश जोशी, प्रशांत देशपांडे, गुरुराज जोशी, प्राध्यापिका शुभदा देशपांडे, डॉक्टर श्रीकांत कामतकर, पंचम देशपांडे यांचा सहभाग असणार आहे. वसुंधरा कला महाविद्यालयात कवी संमेलन ठेवण्यात आलं आहे, असं डॉक्टर सुहास उघडे यांनी सांगितलं. आज सकाळी आठ वाजता वेळापूरच्या इंग्लिश स्कूलमध्ये ज्येष्ठ साहित्यिक सुहास उरवणे यांचं माझा मराठीची बोलू कौतुके या विषयावर व्याख्यान, तर दुपारी तीन वाजता धानोरे इथं ज्येष्ठ कवी तानाजी बावळे, वीरेंद्र पत्की आदींचं काव्यवाचन होणार आहे. सोलापूर शहरात आणि जिल्ह्यात महाशिवरात्रीचा सोहळा काल भक्तिभावानं साजरा करण्यात आला. पहाटे शिवमंदिरांमध्ये अभिषेकाचा सोहळा पार पडला. त्यानंतर शिवमंदिरं दर्शनासाठी भाविकांना खुली करण्यात आली. सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिर, बाळीवेसमधील श्री मल्लिकार्जुन मंदिर, अक्कलकोट रस्त्यावरील वीरतपस्वी तसंच श्री बृहन्मठ होटगी आदी शिवमंदिरात भाविकांनी श्री महादेवाचं दर्शन घेतलं. दिवसभरात शिवमंत्रानं सारं वातावरण भारावून गेलं होतं. विविध संस्थांनी भक्तांसाठी महाप्रसादाची सोय केली होती. मार्च महिन्यात सोलापूरकरांसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे. सांस्कृतिक कार्य संचालन विभागाचे संचालक बिभीषण चवरे यांनी ही माहिती दिली. हुतात्मा स्मृती मंदिरात राज्य शासनाच्या सांस्कृतिक विभागाच्या वतीनं तीन दिवसांच्या चित्रवेल या कार्यक्रमाचा काल दुसरा अंक संपला. त्याप्रसंगी ते बोलत होते.
सांगोला तालुक्यातील कटफळमधील पांडुरंग विद्यालयात लोकसहभागातून सायकल बँक सुरू करण्यात आली आहे. या बँकेचा लोकार्पण कार्यक्रम पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते नुकताच पार पडला. पंचावन्न सायकली विद्यालयात ठेवण्यात आल्यानं विद्यार्थ्यांची सोय झाली आहे. या गावात जलसंधारणाची कामं उत्कृष्टपणे राबवल्याबद्दल पोलीस असलेले दत्ता खरात यांचा कुलकर्णी यांच्या हस्ते याच कार्यक्रमात विशेष सन्मान करण्यात आला. कर्मयोगी अप्पासाहेब काडादी यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध संस्थांच्या वतीनं आज सायंकाळी साडेपाच वाजता संगमेश्वर महाविद्यालयात व्याख्यान आयोजित करण्यात आलं आहे. पुण्यातील महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशन लिमिटेडचे मुख्य मार्गदर्शक विवेक सावंत हे कृत्रिम बुद्धिमत्ता आणि आपण या विषयावर मार्गदर्शन करतील. सोलापुरातील प्रिसिजन कॅमशाफ्ट्स या उद्योग संस्थेच्या वतीनं सामाजिक उत्तरदायित्व निधीतून डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीला सेंट्रीफ्यूज हे अत्याधुनिक यंत्र देण्यात आलं आहे. या यंत्राचं उद्घाटन प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर सुहासिनी शहा यांच्या हस्ते करण्यात आलं. या यंत्रामुळं रक्ताचं पृथक्करण होऊन प्लाझ्मा, प्लेटलेट्स वेगवेगळ्या स्वरूपात प्राप्त होतील. यावेळी रक्तपेढीचे अध्यक्ष रमेश विश्वरूपे, सुहास जोशी, डॉक्टर विजय शिवपूजे, सतीश मालू आदी मान्यवर उपस्थित होते. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
झुले बाई झुला माझा, झुले बाई झुला, झुले बाई झुला माझा.
आपलं जीवन सुद्धा या झोक्यासारखंच नाही का? क्षणात वर, क्षणात खाली.
आता होता भुईवर भेटे आभाळाला.
जीवनाचे सगळे रंग अनुभवताना रसिल्या सुरांनी आपली सदैव सोबत करणारी नभोवाणी.
जिथे जिथे आकाशवाणी तिथे तिथे गोड गाणी.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजापूरमधील श्री तुळजाभवानी मंदिराच्या शिखराला पुन्हा प्राचीन स्वरूप देऊन त्याला सोन्यानं मढवण्यात येणार आहे. मंदिर समितीचे विश्वस्त आमदार राणा जगजित सिंह यांनी ही माहिती दिली. पुरातत्व खात्यानं केलेल्या या मंदिराच्या स्ट्रक्चरल ऑडिटचा अहवाल प्राप्त झाला आहे. या मंदिराचे प्राचीन शिखर चुना आणि जुन्या विटांपासून तयार करण्यात आलं आहे. नंतरच्या काळात अडीच फूट जाडीचं नवे सिमेंट कॉन्क्रीट आणि दगडाचं आवरण दिल्यामुळं शिखराचं वजन वाढलं आहे. चारपैकी दोन दगडी शिळांना तडे गेल्याचा पुरातत्व खात्याचा निष्कर्ष आहे. त्याचा विचार करून संपूर्ण शिखर उकलून प्राचीन काळातील शिखर पुन्हा उभारले जाईल असं आमदार पाटील यांनी सांगितलं. येत्या सहा महिन्यात हे काम पूर्ण करण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं. महाशिवरात्रीनिमित्त माचणूर येथील ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवाच्या यात्रेला कालपासून सुरुवात झाली. मंगळवेढ्याचे तहसीलदार मदन जाधव यांच्या हस्ते श्रीची महापूजा करण्यात आली. नातेपुते येथील सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र खंदारे यांचा नवी दिल्लीत झालेल्या मराठी साहित्य संमेलनात विशेष गौरव करण्यात आला. खंदारे यांनी कविकट्टा कार्यक्रमात शेतकऱ्यांची व्यथा मांडली होती. ही व्यथा शेती क्षेत्राला अंतर्मुख करायला लावणारी होती. त्याबद्दल कविकट्ट्याचे अध्यक्ष शरद गोरे यांच्या हस्ते खंदारे यांचा सन्मान करण्यात आला. शेवटच्या क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. सांगोला महाविद्यालयात कायदेविषयक सल्ला शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. पॉश कायदा दोन हजार तेरा या कायद्यांमधील कलमांवर पोलीस उपनिरीक्षक एस व्ही चव्हाण यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी बी एम पोद्दार या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. महाराष्ट्र ग्रामीण साहित्य विकास मंडळाच्या अध्यक्षपदी अकलूजचे सूर्यकांत भिसे यांची निवड करण्यात आली आहे. मराठी गौरव दिनाच्या निमित्तानं माळशिरस तालुक्यातील साहित्यिकांची बैठक पार पडली, त्यात ही निवड करण्यात आली. सोलापुरातील ग्लोबल व्हिलेज पब्लिक स्कूल आणि महाविद्यालयात विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. सोलापूर विज्ञान केंद्राचे संचालक डॉक्टर राहुल दास यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन करण्यात आलं. प्राध्यापक अनिकेत चनशेट्टी हे अध्यक्षस्थानी होते. आता तापमान. सोलापुरात बुधवारी नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल छत्तीस पूर्णांक नऊ, किमान एकवीस पूर्णांक चार. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त आज विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन. सोलापूरसह जिल्ह्यात महाशिवरात्रीचा सोहळा भक्तिभावानं साजरा. आणि श्री तुळजाभवानीच्या मंदिराला लवकरच सोन्याची झळाळी प्राप्त होणार. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार. आकाशवाणी सोलापूर.